चंद्रभागेचे पाणी वाढले, नदीत बुडणाऱ्या 3 भाविकांना वाचविण्यात यश. उजनी धरणातून भीमा नदी पात्रामध्ये पाणी सोडण्यात आले आहे. उजनीतून सोडलेले पाणी आज पंढरपुरात पोहोचले आहे. आज एकादशी असल्यामुळे चंद्रभागा नदीमध्ये भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. असे असताना पाण्यात पोहायला गेलेल्या 3 भाविकांना बुडण्यापासून वाचविण्यात यश आले आहे. पालकमंत्री, जिल्हाधिकारी यांनी आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा कोळी बांधवांना सोबत घेऊन सज्ज केली आहे. कोळी बांधवांनी इस्कॉन मंदिराकडे एका भाविकाला बुडताना वाचवले आहे. संकेत कोरे असे या युवकाचे नाव आहे. तर पुंडलिक मंदिराजवळ आपत्ती व्यवस्थापन आणि कोळी बांधवांनी दुसऱ्या भाविकाला बुडण्यापासून वाचवले आहे. तसेच एका लहान मुलाला बुडताना वाचवण्यात यश आले आहे. उजनी धरणातून पाणी सोडण्यात आल्यामुळे पंढरपुरात चंद्रभागा नदीच्या पाण्याची पातळी वाढली आहे. असे असताना भाविक चंद्रभागा नदीमध्ये आंघोळ करत आहेत, त्यामुळे त्यांच्या जीवाला धोका निर्माण होत आहे. कोणत्याही भाविकांना नदीपात्रात उतरू नये, खोल पाण्यात जाऊ नये असे आवाहन प्रांताधिकारी सचिन इथापे यांनी केले आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.